फायनली निघलो घरी आम्ही. किती वैताग देते बघ नाही गाईज. तर चला आता आम्ही चाललेलो आहोत जरा बाहेर शॉपिंग वगैरे करायला. तर आजच्या व्लॉगमध्ये आमची शॉपिंग, आमची मज्जा मस्ती सगळं तुम्हाला दाखवणार आहे. सो चलो निघूयात, चला. तर मी इथे रेडी झालेली आहे अँड आता आम्ही निघणार आहोत. बबडीला पण मी रेडी केलेलं आहे, तर तिला मी खाली मम्मीकडे देऊन आलेली आहे अँड मी इथे वर आले होते तयार व्हायला. तर माझं पण आता मी रेडी झालेली आहे, सगळं आवरलेलं आहे. तर आता थोड्याच वेळात आम्ही निघणार आहोत. तर चलो दाखवते तुम्हाला शॉपिंग अँड ॲट ऑल. चला. बबडी मोबाईल बघतीये, इकडे बघ बबू, हाय कर, हाय. आ. इथे ही खूपच रडत होती, सो तिचं आवरलं अँड तिला थोडा वेळ मोबाईल दिलेला आहे बघायला. बघा आता आम्ही निघणार आहोत. Bye bye. निघायचं आहे बट खूपच ऊन आहे आज. बाबा बाय बाय कर, बाय. आता निघायचंय, एवढं ऊन आहे डेंजर. गाडी आमची फुल तापलेली आहे एवढ्या उन्हात. आणि हिचं चाललंय गाडीत बसायचं, गाडीत बसायचं. सो येऊन बसले, दरवाजा ओपन ठेवला आणि बसलोय गाडीत वाट बघत आमच्या पप्पाची. तर फायनली आम्ही निघलेलो आहोत. मुहूर्त लागलाय आमच्या निघण्याला, कारण की जरा तिथेच हे घे ते घे चालू होतं, घरापाशीच किती वेळ गेला आमचा. तर इथं घरापासून आम्ही निघलेलो आहोत. आता फर्स्ट आम्ही कुठे जाणार आहोत बरं? अं, बाजारात जाणार आहोत फर्स्ट, कारण मम्मीला जरा बाजार करायचा आहे. तर इथून आम्ही निघलोय आता बाजार करून मग पुढे जरा आहे काही शॉपिंग थोडीफार, लई पण नाही, तर ती करायची आहे आम्हाला. तर तिथून बघू आता काय काय घेतोय काही नाही. तर चला. तर इथे गाडीत माझी बबडी पण आहे बसलेली, उड्या मारती, मधीच खेळती, मधीच बसती. खूपच वैताग देते ती गाडीमध्ये, एका जागेवर बसतच नाही. खूप म्हणजे खूप चपळ आहे माझी बबडी. तर चलो आता आम्ही आलेलो आहोत बाजारात. तर इथे बाजारामध्ये मम्मीनी घेतलेल्या आहे भाज्या वगैरे बऱ्यापैकी. त्यानंतर इथे आम्हाला बबड्याला पायातले पैंजण करायचे होते, सो आम्ही इथे ज्वेलर्समध्ये आलेलो आहोत. तर इथे त्यांनी डिझाईन्स दाखवल्या आम्हाला. तर इथे घुंगराच्या ज्या असतात त्या पैंजण आम्ही तिला केलेल्या आहेत.
तर इथे त्यानंतर थेरगावमध्ये इथे फेमस रस आहे उसाचा, तो प्यायला आलेलो होतो आम्ही. इथे खूपच गर्दी असते आणि इथला रस जो जो आहे तो खूपच मस्त असतो. सो इथे माझी बबडी, मी, मॉम, डॅड सगळे आम्ही रस पित आहोत. खूपच ऊन होतं, सो रस प्याय.
आलो आम्ही.
तर चला आता पुढे बघू कुठे जायचं. इथे पुढे गेल्यानंतर आम्ही बबडीला क्रॉक्स घेतलेले आहेत, मला दोन टॉप वगैरे घेतलेले आहेत अँड परत आता आम्ही रिटर्न निघालो आहोत. तर आता इथे आम्ही आलेलो आहोत कॅफेत. किती वैताग देते बघ नाही, किती वैताग देते, किती वैताग देते, किती वैताग देते.
लागला अद्रक टाकलं होतं ना,
डाउनलोड करें दवा इंडिया ऐप किफायती दाम में दवाइयाँ पाएं।
तोंड भाजल्यावानी झालं माझं.
फायनली निघलो घरी आम्ही. तिने मला खूप वैताग दिला, खूप वैताग दिला. आणि घरी आलेलो आहोत आम्ही. गाडीत गेलो होतो पण तरी पण खूप दमल्यासारखं झालेलं आहे, कारण बुबडीने खूप म्हणजे खूप म्हणजे खूपच त्रास दिला आहे गाडीमध्ये. सो चला बाय बाय, बघू आता अजून पुढचं शेड्यूल काय होणार आहे. आता वाजलेत पाच, खूपच उशीर झाला आहे आम्हाला यायला. चला आता पुढे काय होते बघू. चलो. आल्या आल्या आम्ही बसलोय बाहेर खेळायला. हाय करा सगळे, हाय करा, हाय करा, हाय करा.